ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की भगवंतांचा संकल्पच आहे की प्रत्येकाच्या मुखामध्ये घास गेला पाहिजे. म्हणून रुक्मिणीने जेव्हा परीक्षा घ्यायचा प्रयत्न केला तेव्हा ती आश्चर्यचकित झाली, कारण त्या मुंगीच्या तोंडामध्ये एक तांदूळाचा दाणा होता. असा भगवंतांचा संकल्पच आहे की प्रत्येकाची खाण्यापिण्याची सोय करायची. मग प्रश्न पडतो, तरीही काही लोक उपाशी का बरं राहतात? ह्याचं उत्तर आहे, जरी त्यांच्याकरता भगवंतांनी अन्न पाणी दिलेलं असलं तरी ते मुखात जायचं त्यांचं प्रारब्ध नसतं, म्हणूनच ते उपाशी राहतात. एखाद्याच्या समोर सुंदर जेवायचं ताट भरून ठेवलं आहे, तोंडात पहिला घास घालणार, तेवढ्यात त्या घासात माशी दिसती, त्याबरोबर तो खाली घास ठेवून उठून जातो, उपाशीच राहिला. भात कालवला, त्यात केस दिसले, तसाच तो घास ठेवणार आणि उठून जाणार, कारण त्याच्या प्रारब्धात अन्न नाही आहे. तसंच सगळे आनंदाने जेवतायत, आपणही आनंदात आहे आणि तोंडात घास घालणार तेवढ्या समोरच्या मुलाला उलटी झाली, तसंच जेवण राहिलं. आता तर नवीनच झाले, हातात घास घेतला, तोंडात घालणार, मोबाईल वाजतो, काना लावलं तर आहेस तसा लगेच निघ. एवढं ऐकलं की आपण घास तसाच ठेवतो, जेवायला वेळ नाही म्हणून सांगतो, निघतो. जेवण नशिबात नाही, प्रारब्ध त्यांना जीवन देत नाही, त्याचं प्रतिकूल प्रारब्ध त्याला अन्न मिळून देत नाही. भगवंत आपल्याला सांभाळतो, आपलं रक्षण करतो. म्हणजे काय आपल्यासमोर तलवार घेऊन उभं राहतो काय? अजिबात नाही. भगवंत सांभाळतात, रक्षण करतात, पोषण करतात. या सर्वाला शरणागती असं म्हणतात, असं अमरकोश सांगतो. सांभाळणं म्हणजे रक्षण करणं नसून ते पोषणाचं एक अंग आहे. परमात्म्याचं आपल्याला सांभाळणं जसं आहे तसं शिक्षा करणं हे आहे आणि दोन्हीही पोषणच आहे. प्रत्येक वेळी भगवंतांनी प्रल्हादाप्रमाणेच आपलं रक्षण करावं एवढी आपली भक्ती नाही. आपण भगवंतांना माना अगर न माना, पण भगवंत सर्वांचं पोषण समभावानंच करत असतो. महाभारतात परमात्मा सांभाळतो आणि परमात्मा शिक्षा करतो याचं चिंतन वेगळ्या प्रकारे मांडलेलं आहे. प्रत्येक वेळेला परमात्मा हातात तलवार शस्त्र घेऊन सांभाळायला आपल्या पुढं पुढं राहत नाही, जसा तो अर्जुनाकरता शस्त्र घेऊन पुढं उभा राहिला.
कारण तो अर्जुन आहे. अर्जुन म्हणजे कृष्णाचा बहिश्चर प्राणच आहे. अर्जुनाला भगवंतानं पुढं उभारून सांभाळलं, सुग्रीवाला भगवंतांनी मागं उभारून सांभाळलं, कारण ते त्यांचे अंतरंग भक्त आहेत. सर्वांना भगवंत असं सांभाळत नाहीत. महाभारतात व्यासजी भगवंताच्या मुखातून सांगतात, पशुपालन करणारा गुराखी हातात काठी दंड घेऊन वनामध्ये वाघ सिंह कोल्ह्यापासनं गायींचं रक्षण करतो. तसं हातात काठी दंड घेऊन भगवंत आपलं रक्षण करत नाहीत. तर मग आमचं रक्षण कसं करतात भगवंत? आपलं रक्षण भगवंतच करतात. भगवंत आपलं रक्षण करतातच, पण त्यांना त्याकरता काठी दंड तलवार घ्यायला लागत नाही. ज्यांचं रक्षण करण्याची भगवंतांना इच्छा आहे त्याला भगवंत निर्माण झालेल्या संकटातनं, निर्माण झालेल्या परिस्थितीतनं आपलं रक्षण करण्याची बुद्धी देतो. भगवंत अशी बुद्धी देऊन आपलं पोषण करतो. मग त्या बुद्धीच्या आधारानं आणि भगवंतानं दिलेल्या कर्तृत्वानं आपण त्या संकटातून आपलं रक्षण करून घेतो. हे भगवंतांचं रक्षण आहे, पोषण आहे, अनुग्रह आहे. आपण म्हणतो बरं झालं मला ऐन वेळेला ते सुचलं म्हणून मी वाचलो. ते जे ऐन वेळेला सुचतं ना त्यामुळे मी संकटातनं बाहेर पडलो. हे जे ऐन वेळेला सुचतं ना ते भगवंतच तुम्हाला संपवायचं नाही आहे, राखायचं आहे म्हणून सुचवतो. हाच भगवंतांचा अनुग्रह आहे. अनुग्रह नसेल तर संकटातनं बाहेर पडण्याची बुद्धी तुम्हाला सुचलीच नसती. पण संकटात अडकूनच पडलो असतो, आपण निष्प्रभ झालो असतो, कदाचित त्यात संपलोही असतो. आपण बऱ्याच दिवसांनी कुलदेवतेला जायचं ठरवतो. सगळे पहाटे उठून निघाले, गाडीत बसले. अरे आई कुठं आहे? आई लवकर ये, आई लवकर ये, हाका मारल्या. सगळेजण आईला बोलवत आहेत. एक एक दरवाजा लावत हाश हुश करत आई येते. सगळे वाट बघत असतात. आई गाडीत बसते. मुलगा विचारतो, आई निघायचं का? का अजूनही काही राहिलंय? आईनं यायला वेळ लावल्यामुळं मनातनं सगळेजण चिडलेले आहेत. आई मुलाने विचारल्यावर म्हणते चला चला. गाडी सुरू केली आणि आई म्हणली अरे जरा थांबा जरा थांबा. पटकन आई उतरली, दार उघडून घरात गेली. सगळेजण आईला बोलत असतात. सगळेजण आईची वाट बघताय, पण आई वेळच करते आहे. सगळ्यांच्या मनात काळजी आहे की आपल्याला जायला उशीर होईल, विनाकारण आई काहीतरी खुसपट काढून वेळ लावतीये. तेवढ्यात आई आली. हिच्यामुळं आपल्याला झालेला आहे उशीर हे सगळ्यांच्या लक्षात येत आहे.
दमून आलेल्या आईने दरवाजा गाडीचा उघडला, श्वास घेतला. मुलगा विचारतो, आता जायचं का? आई म्हणली, अरे बरं झालं मी गेले, ते गिझरचं बटन चालूच होतं आणि सूनबाईने इस्त्री करताना इस्त्री ऑनच ठेवलेली होती गादीवर. गेले, बंद केलं गिझरचं बटन, इस्त्री बंद करून बाजूला ठेवली. आपण थोडक्यात वाचलो, नाहीतर आपण येईपर्यंत काय झालं असतं कल्पना करवत नाही बघ. हे ऐकल्याबरोबर सगळेजण गप्पच राहिले. बाप रे, केवढा अनर्थ झाला असता. आई बरं झालं तुला एकदम लक्षात आलं ते, तुझ्यामुळं अनर्थ टळला. हे एकदम लक्षात आलं ना, अचानक लक्षात आलं ना, अचानक सुचलं ना, हे सगळं भगवंताने तुम्हाला तुमचं घर वाचावं ह्यासाठी बुद्धी दिली, त्यामुळे तुम्ही संकटातून बाहेर पडला. हे अचानक सुचत नाही, एकदम सुचत नाही, लक्षात येतं ना. हे भगवंत आपल्याला संकटातून बाहेर काढण्याकरता बुद्धी देतो ते आहे. अशी योग्य समयी योग्य बुद्धी देऊन भगवंत आपलं पोषणच करत असतो. भगवंताची ही कृपा आहे, भगवंताचा हा अनुग्रह आहे. आपल्याला अशी ऐनवेळी योग्य बुद्धी देणारा तो ईश्वर व्यंकटेश आहे. तो बुद्धी देऊन आपल्याला तारतो, राखतो, हेच भगवंतांचं पोषण आहे. जर तुम्हाला राखायचंच नसेल ना भगवंतांना, तर तो तुमची बुद्धी भ्रमित करतो. जे योग्य आहे ते तुम्हाला अयोग्य वाटायला लागतं, चांगलं आहे ते तुम्हाला वाईट दिसायला लागतं, नीतीचा मार्ग अनितीचा वाटायला लागतो. अशी बुद्धी भ्रमित झाली, कलुषित झाली, त्यामुळं तो अनैसर्गिकरित्या वागायला लागतो आणि तोच त्याचा मृत्यू असतो. आता बागेमध्ये माळ्याने एक रोपटं लावलेलं आहे, त्याला रोज पाणी घालतोय, खत घालतोय, औषधं मारतोय, कीड मारतोय. एक दिवस तो कात्री घेऊन येतो आणि काही फांद्या छाटून टाकतो. काही फांद्या छाटायला लागतात, कशा करता हो? ते रोप, तो वृक्ष जेणेकरून योग्य वाढायला लागेल. नंतर तो वृक्ष, ते रोपटं मोठं होतं, वाढतं. आता वाटतंय का फांदी तोडणं चुकीचं आहे? माळीबुवानी फांदी तोडली, फांदी छाटली, हे त्या रोपट्याचं पोषणच आहे. आपल्याला अपघात झाला, गाडीचं चाक डोक्यावरनं जाणार होतो, तेवढ्यात खड्डा आला आणि त्यात गाडी गेल्यामुळं गाडी वाकडी गेली आणि डोक्याच्या ऐवजी गाडीचं चाक हातावरनं गेलं. नशीब हातावरच भागलं, जीव तरी वाचला. भगवंतांना तुम्हाला राखायचं आहे म्हणूनच तुमचा केवळ हात गेला, हे भगवंताचं पोषण आहे. परमात्मा जेव्हा आपल्याला शिक्षा करतो ते सुद्धा आपल्या भल्याकरता करतो आणि ते आपलं पोषणच असतं.
आपल्यावर आलेल्या संकटाकडं, वाईट प्रसंगाकडं सकारात्मक दृष्टीनं पाहण्याची दृष्टी भागवत आपल्याला देतं. ज्या संकटाच्या पातळीवर आपण आहोत त्यापेक्षा जर वरच्या पातळीवर जाऊन आपण विचार केला तर आपल्याला ते लक्षात येईल. गाडीचं चाक डोक्यावरून गेलं असतं तर आपण देवाला म्हणतो की तुला आमचं सुख बघवलं नाही म्हणून आमच्यावर ही वेळ आणली. अहो, तुमचं सुख भगवंतांना बघवलं नाही असं का बरं म्हणता? त्यांनीच तर तुम्हाला सुख दिलं होतं ना, आणि इतके दिवस त्यांनीच तुम्हाला सुखी ठेवलेलं होतं ना. आता तुमच्या हातून काहीतरी चुकलं असणार त्यामुळं असं घडलं असा विचार करा ना. परमात्मा सांभाळतो म्हणजे केवळ जीवनात अनुकूलता निर्माण करतो असं नाही आहे. फांदी तोडल्यामुळं झाडाची नीट वाढ होते हे परमात्म्याला कळतं, म्हणूनच तो फांदी तोडण्याची तुम्हाला बुद्धी देतो. ती फांदी तोडणं हे झाडाच्या हिताचं होतं हे आपल्याला नंतर लक्षात येतं. हे परमात्म्याचं पोषणच आहे. आमच्या जीवनामध्ये हिताचं काय आहे हे परमात्म्याला समजतं, आपल्याला समजत नाही. म्हणूनच ज्यांनी आपल्याला जीवन दिलेलं आहे तोच काही वेळेला दुःख देतो, काही वेळेला सुख देतो, ते आपल्या हिताचंच असतं. यावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, त्यातच तुमचं हित आहे. हे संतांनी जाणलंय, ओळखलंय. भगवंत आपल्या जीवनामध्ये जी प्रतिकूलता निर्माण करतात ती प्रतिकूलता आध्यात्मिक जीवनासाठी अनुकूलता असते. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, पोर मेले बरे झाले, देवे माया विरहित केले, माता मेली मज देखता, तुका म्हणे हरली चिंता, बाईल मेली मुक्त झाली, देवे माया सोडविली. हे भगवंतांचं पोषणच आहे. हे तुकाराम महाराजांनी ओळखलं म्हणून ते देवाला दोष देत नाहीत. प्रतिकूल परिस्थितीतून आपण गेलो तरी ते आपल्या हिताचं आहे हे भगवंत जाणतो आणि त्यामुळंच आध्यात्मिक प्रगती होती हे संतांनी जाणलं आहे. मूल खेळताना घाणीत पडलं, मग आई काही त्याला टाकून देते? आई त्याला उचलते, तेव्हा तिलाही घाण लागते. मग मुलाला का पडलास, कसा पडलास म्हणून दोन झटके देते. मग मुलांनी लक्षात काय ठेवायचं? आईनं मला दोनदा झटके दिले की आईनं मला स्नान घातलं, स्वच्छ केलं, हे लक्षात ठेवायचं. परमात्मा आपल्या जीवनात अनुकूलता देऊ देत किंवा प्रतिकूलता देऊ देत, त्यात आपलं पोषणच आहे. हा भगवंतांचा अनुग्रहच मानला पाहिजे. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती, तुका म्हणे वत्स धेनुवाचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत.
हे संतांचं भगवंतांचं पोषणच आहेत. भगवंत जागवतात, शिकवतात, सांभाळतात. परमात्मा आपल्याला पहाटे झोपेतनं जागवतो आणि जाग आली तरी आपण पुन्हा पडून राहतो, झोपतो. पहिल्यांदा जी जाग येते ती भगवंत जाग आणत असतो. यावेळी जर आपण उठलो नाही तर आपल्या अधोगतीला सुरुवात होते. म्हणून पूर्वीचे लोक सांगत, सूर्यानं आपलं पांघरूण अंथरूण पाहू नये, जर पाहिलं तर तो कृपा करणार नाही. जेव्हा गाडी काही दिवस बंद असेल तर ती पुन्हा सुरू करताना त्रास होतो का नाही? मग सर्व इंद्रिये गात्रे अगदी शांत करून, चंचल मन पण स्थिर करून आपण झोपतो. आणि झोपूनच राहिलो, उठलोच नाही वेळेवर, तर बायको किंवा मुलगा उठवेल, तरी नाही उठलो तरी डॉक्टरना बोलवतील, आणि तरी नाही उठलो तर आपल्याला सगळेजण उचलून नेतील. म्हणूनच भगवंत वेळेवर झोपेतून जागविती. कशासाठी? पुढील अनर्थ टाळण्याकरता. अशी ही भगवंतांची कृपा व्हावी असं सगळ्यांना वाटतं. पण कृपा होती कशानं? भक्तीनं, ज्ञानानं, तपानं, योगानं, ब्रह्मज्ञानानं. ही भगवंतांची कृपा होण्याकरता काय करावं म्हणजे भगवंतांची कृपा होईल. गवळ्यांची पोरं काय शिकली होती का कुठं शाळेत जाऊन? पण भगवंत त्यांच्याशी खेळत असत, त्यांच्या मुखातला घास काढून भगवंत खात होते, त्यांना पाठीवर घेऊन खेळवत होते, तरी त्यांना भगवंतांची कृपा झाली, भगवंतांचा अनुग्रह झाला. भगवंतांनी मनात आणलं की एखाद्याच्यावर अनुग्रह करायचा की मग त्यांना त्याच्यावर अनुग्रह केल्याशिवाय बरंच वाटत नाही, कारण तो त्यांचा अधिकार आहे. पण भक्ताचा अधिकार आहे का नाही म्हणून त्याच्यावर कृपा करायची का नाही असं नाहीत भगवंत भगवत. आपला अधिकार आहे, आपली इच्छा आहे, कारण ते कृपेची मूर्ती आहेत. म्हणूनच जीवाच्या कर्माकडं पाहून भगवंत त्याच्यावर अनुग्रह करत नाहीत, तर ते कल्याण अनुग्रह भगवंतांच्या इच्छेनं स्वभावानुसारच होत असतं. परमात्मा अज्ञानाच्या झोपेतून जागवती हे पोषणच आहे. आपल्याला दुःख देऊन परमात्मा आपल्याला काहीतरी शिकवतो, हे पोषण आहे. कारण तो परमात्मा सुखाचा सागर आहे, आनंदाचा कंद आहे, तो दुःख कसा देऊ शकतो? तो दुःख देऊ शकतच नाही. तो आपल्याला काहीतरी शिकवण्याकरता दुःख दिल्याची लीला करतो. म्हणून तो दुःख आपल्याला देऊन काहीतरी शिकवतो, हे एक प्रकारचं पोषणच आहे. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पुन्हा उद्या ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.